नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Maharashtra Wrutt Parv News. एक बातमी मागच्या दोन चार दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ते चर्चेत आली आहे. ते म्हणजे संरक्षण सिद्धतेसंदर्भात भारतीय हवाई दलाला जे आवश्यक विमानं आहेत त्यांचा पुरवठा आता सुनिश्चित होईल असं दिस दिसून येत आहे. भारताचे जे स्वप्न आहे स्वदेशी विमान, लढाऊ विमान बनवायचं, आता एक मोठी अडचण म्हणजे विमानासाठी लागणारे जे इंजिन आहे ते मात्र ते बनवण्यामध्ये भारताला अजूनपर्यंत यश आलेलं नाही आहे. L A C, light aircraft combat नावाचं जे आपला तेजस नावाचं जे लढाऊ विमान आहे याची पूर्ण रचना भारतीय शा भारतीय भारतीय इंजिनियर्सनी किंवा शास्त्रज्ञांनी केलेली आहे. पण याचं जे इंजिन आहे ते अद्यापपर्यंत आपल्या भारताला तयार करता आलं नाही आहे किंवा त्यात यश मिळालं नाही. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या नंतर या विमान निर्मितीमध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला की हे विमान भारतामध्ये तयार करायचं आहे. पण एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून ते आत्ता दोन हजार पंचवीसपर्यंत एवढा मोठा कालावधी, पस्तीस चाळीस वर्षाचा, त्या कालावधीमध्ये आपलं इंजिन मात्र तसं बनवता आलेलं नाही आहे किंवा त्यामध्ये अजून यश आलेलं नाही आहे. आता त्या इंजिनचा बऱ्यापैकी भाग काम झालं आहे. त्याचे काही टेस्टिंग, त्याच्या काही चाचण्या रशियामध्ये सुरू आहेत. अजून हे यायला आणि त्याच्या विकसित व्हायला अजून खूप वेळ लागणार आहे. पण तोपर्यंत भारत सरकारने अमेरिकन कंपनी आहे जनरल इलेक्ट्रिक या कंपनीबरोबर एक करार करून हे इंजिन मागवले होते. पण जो बायडन प्र प्रशासनाने यामध्ये खो घातला किंवा हे द्यायला थोडी टाळाटाळ केली आहे. त्यामुळं मागच्या चार वर्षामध्ये यामध्ये पाहिजे तशी प्रगती झालेली दिसून आली नाही आहे. पण आता ट्रम्प यांचं प्रशासन आलं आहे आणि त्यानंतर नरेंद्र मोदींनी अमेरिकेशी या दौ दौरा केला. त्या दौऱ्यात हा प्रश्न आग्रहाने मांडला गेला. त्यानंतर अमेरिकेच्या अध्यक्षांनी त्यामध्ये मोठी भूमिका घेतली आणि हे विमान, हे इंजिन आता भारतामध्ये यायला सुरू झाले. पहिलं इंजिन दोन दिवसापूर्वी भारतात आलं आहे. नव्याण्णव इंजिन्स म्हणजे शंभर इंजिन्स आपल्याला आवश्यक आहेत. आता इथून पुढं ते शंभर इंजिन आपल्याला मिळणार आहे. पण हे इंजिन इतके गुंतागुंताची प्रक्रिया असते, ती तयार करणं एवढं सोपं नाही आहे. त्यामुळं हळूहळू हळूहळू ह्या या इंजिनचा पुरवठा भारताला होणार आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत, या वर्षापर्यंत आपला पंधरा इंजिन्स हे मिळतील. पंधरा इंजिनचा उपयोग करून आपला तेजस हे लढाऊ विमान लढण्यासाठी सज्ज होईल. त्यानंतर पुढच्या वर्षापासून प्रत्येक वर्षी वीस याप्रमाणे आपला इंजिन्सचा पुरवठा केला जाणार आहे. खरं तर लढाऊ विमानांची संख्या आता घटत घटत चालली आहे. म्हणजे मिग एकवीस असेल, मिग एकोणतीस असेल, हे कालबाह्य झालेले विमान आहेत. त्यांची आता दुरुस्ती आणि देखभालसुद्धा करणं अवघड जा जात आहे, कारण त्याचे जे दुरुस्तीचे दुरुस्तीसाठी लागणारे जे पार्ट्स आहेत त्या रशियातून आपल्याला आणावं लागतात. पण ते इंजिनसुद्धा म्हणजे ती टेक्नॉलॉजी, ते तंत्रज्ञान सगळं जुनं झालेलं आहे. नवीन नवीन तंत्रज्ञान असलेले विमानं आपलं आवश्यक आहे. तसं कारण म्हणजे फिफ्थ जनरेशन म्हणजे पाचव्या पिढीचे लढाऊ विमानं सध्या जगामध्ये वापरले जात आहे. आणि भारतीय हवाई दल अजूनही चार पॉईंट पाच या पिढीचेच लढाऊ विमान वापरत आहे. आत्ता आत्ता आपल्याकडं राफेल या आधुनिक चार पॉईंट पाच पिढीचं, म्हणजे पूर्ण पाच पण नाही, पूर्ण चार पण नाही, तर थोडं चारपेक्षा थोडा अधिक आधुनिक असं हे विमान आपल्याला मिळालं आहे. छत्तीसच राफेल विमान आहेत, अजून आपल्याला बऱ्याच विमानांची गरज राहणार आहे. म्हणजे तज्ज्ञ लोक सांग जे संरक्षण क्षेत्रातले तज्ज्ञ लोक आहेत ते सांगतात की हे लढाऊ विमानं ज्यास बनतील त्या तोपर्यंत अजून काही विमानं हे आपल्या रिटायरमेंट म्हणजे निवृत्तीच्या दिशेने झुकले जातील किंवा निवृत्त होतील. त्यामुळे अजून संख्या कमी कमी होईल. टू फ्रंट वॉर म्हणजे दोन आघाड्याचं युद्ध ही जी संकल्पना आहे, म्हणजे एका बा बाजूला चीन आणि दुसऱ्या बाजूला पाकिस्तान, हे दोघांनी जर आक्रमण केलं तर भारतीय हवाई दलाची तयारी काय हे गृहीत धरून हा ही जी तयारीचा अंदाज आहे ती पन्नास वर्षापूर्वी तयार केलेली संकल्पना आहे. ती बेचाळीस स्क्वॉड्रन त्याचे पाहिजे. आता आधुनिक एवढं वाढलं आहे जग, एवढं फास्ट हे झालं आहे, टेक्नॉलॉजी बदलली आहे, त्यामुळे आता हे बेचाळीस स्क्वॉड्रनची संकल्पना ही कालबाह्य ठरलेली आहे. त्यामुळे ती बदलून आता आधुनिक जास्तीत जास्त विमानांची संख्या वाढवणं गरजेचं आहे. पण टू फ्रंट्स वॉर्स जर खेळायचं असेल, खेळलं गेलं, भारतीय हवाई दलाला आवश्यक विमानांचा पुरवठा लवकरात लवकर झाला पाहिजे. मग कोण पाचव्या पिढीचे विमानं तयार करण्यासाठी अजून काही प्रगती करता येईल का हे पाहणं गरजेचं आहे. असं पाचव्या पिढीचं विमान तयार करण्यासाठी अमका म्हणजेच ॲडव्हान्स मल्टी रोल एअरक्राफ्ट हे विमान भारत सध्या विकसित करत आहे. पण त्याची पण ती एक समस्या आहे, ते म्हणजे इंजिन इंजिन नाही आहे, त्यामुळं हे विमान तयार होऊन पुढे यायला अजून बऱ्याच कालावधी लागणार आहे. आता तेजसचे दोन प्रकार होणार आहेत. एक आत्ताचं तेजस आहे ते तेजस मार्क वन आणि त्याच्यानंतरचं तेजस आहे ते ॲडव्हान्स इंजिन, थोडंसं अजून प्रगत इंजिन येणार आहे आणि ते मग तेजस मार्क टू या नावाने ओळखलं जाणार आहे. आता तेजस मार्क वनसाठी जे आपण इंजिन घेणार आहोत ते जनरल इलेक्ट्रिक या कंपनीकडून फोर झिरो फोर म्हणजे चारशे चार क्रमांकाचं हे इंजिन आपण घेणार आहे. आणि मार्क टू म्हणजे अजून थोडं आधुनिक असलं विमानासाठी आपण ह्याच कंपनीकडून चारशे चौदा या क्रमांकाचं म्हणजे फोर वन फोर हे इंजिन घेणार आहोत. आता ह्याच न नव्याण्णव किंवा शंभर म्हणा, शंभर इंजिन पुरवठा करायला ही कंपनी पुढचे दोन आणि तीन वर्ष घालवणार आहे आणि मग त्याच्यानंतर मार्क टूसाठी आपण विचार करणार आहोत. म्हणजे खूप डिले किंवा खूप उशीर होत आहे या सगळ्या गोष्टीला. त्यामुळे भारतामध्ये हे इंजिन विकसित होणं किंवा ह्याच्यापेक्षा जास्तीचं इंजिन विकसित होणं गरजेचं आहे. खरं तर टेक्नॉलॉजी विकसित करण्यामध्ये मधला काही काळात मागच्या चा वीस तीस चाळीस एक वर्षामध्ये खूप डिले झाला आहे किंवा खूप त्यामध्ये दुर्लक्ष केलं गेलं हेच म्हणावं लागेल लागणार आहे. कारण एवढ्या I T engineers, एवढे कॉलेजेस, एवढे अभ्यासक्रम असतानासुद्धा आपण हे तंत्रज्ञान विकसित करायला जे मनुष्यबळ पाहिजे किंवा जो मानसिकता पाहिजे ती अजून सरकारमधली जी मानसिकता पाहिजे ती अजून विकसित झाली नाही आहे. आता आत्ता Make in India, Made in India हे दोन प्रोजेक्ट लागू केल्यापासून बऱ्यापैकी शस्त्रसामुग्रीमध्ये आपण आत्म आत्मनिर्भर भारत बनत आहे. आज जे रशिया युक्रेन युद्ध चालू आहे, रशिया एवढा खंबीरपणे उभा आहे, त्याचं एकमेव कारण म्हणजे रशियामध्येच सगळे खेळापासून ते टेक्नॉलॉजीपर्यंत सगळे जे वस्तू आहेत ते रशियन स्वतः स्वतः तयार करतात, त्यामुळे ते युद्धामध्ये टिकून आहेत. पण भारतासुद्धा आत्मनिर्भर भारत म्हणायचं असेल तर सगळी टेक्नॉलॉजीपासून तर त्याच्या वस्तूपर्यंत आत्मा भारत आत्मनिर्भर भारत होणं गरजेचं आहे. त्यामुळे ह्या लढाऊ विमानाचं आता जे उत्पादन होणार आहे ते चांगलीच गोष्ट आहे आणि त्याच्यापेक्षाही पुढचं अजून अजून विकसित होणं खूप गरजेचं आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून प्रतिसाद द्या. धन्यवाद.